आज आपण बनवूया चटपटीत वांग्याचं भरीत. त्यासाठी इथं वांगे घेतलेले आहे मी. आपण वांग्यांना कट करून घेणार आहे अशा पद्धतीने. तर आपण टमाट्याला फक्त चिरा मारायचे आहे, कट नाही करणार आहे. अशा पद्धतीने चिरा मारून घ्यायचे आहे. ते देठ काढून घेऊ, त्यांना चिरा मारून घेऊ अशा पद्धतीने. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता आपण याच्यामध्ये टमाटे फ्राय करून घेऊ. टमाटे आपले फ्राय झालेले आहे व्यवस्थित, आपण त्यांना आता काढून घेऊ. बघू आता आपण याच्यात या दोन प्रकारच्या मिरच्या आणि लसूण फ्राय करून घेऊ. मिरच्या आणि लसूण फ्राय झालेले आहे, आपण आता काढून घेऊ. आता आपण वांगे फ्राय करून घेऊ. बघू शकता आपले वांगे चांगले फ्राय झालेले आहे, आपण आता त्यांना काढून घेऊ. आपण आता वांग्यांचे छिलटे काढून घेऊ. पाठीमागचे देठ पण काढून घ्यायचे. टमाटरचे छिलटे वरचे काढून घेऊ आपण. आता आपण भरितासाठी मॅश करून घेऊ. तर वांग्याचं भरीत व्यवस्थित आपलं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण याला तडका देऊन घेऊ. तेल गरम झालंय, आपण आता भरिताला तडका देऊन घेऊ. लाल मिरची, जिरे, कढीपत्ता, चॉप केलेला कांदा, मीठ, हळद. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे, तडका पण व्यवस्थित रेडी झालेला आहे. आपण आता भरीत घालून घेऊ. भरीत आता व्यवस्थित तडक्यामध्ये परतून झालेलं आहे. आपण आता त्याच्यावरती ब्राऊन ओनियन टाकणार आहे. ब्राऊन ओनियननी टेस्ट खूप चांगली येते भरिताला. वांग्याचं भरीत रेडी.